नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे पुनश्च स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आशा करते की आपण सर्वजण स्वस्थ आहात आणि मस्त आहात. ज्ञानोबा माऊली तुकाराम हा आवाज म्हणजे भक्तीचा श्वास, विश्वासाचं स्पंदन. आज आपण जाणून घेणार आहोत त्या पवित्र स्थळाबद्दल जेथे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींनी देहातून नाही तर ज्ञानातून अमृत्व प्राप्त केलं. आज आपण जाणून घेणार आहोत ज्ञानेश्वर माऊली संजीवनी समाधी सोहळ्याचा दिव्य इतिहास, भावना आणि महिमा. पुण्याजवळील आळ आळंदी नगरी, वारकरी परंपरेचं हृदयस्थान. ही ती भूमी जेथे माऊलींनी आत्मज्ञानाचा दीप लावला आणि भक्तीचा प्रवाह सुरू केला. त्यांच्या समाधीवर दरवर्षी कार्तिक वद्य त्रयोदशीला संपूर्ण महाराष्ट्रातून हजारो वारकरी, संत आणि भक्त एकत्र जमतात आणि साजरा करतात संजीवनी समाधी सोहळा. विठोबा माझा भावात तुझा नाम गा जीवनभर. ज्ञानेश्वर महाराज हे फक्त संत नव्हते, ते होते ज्ञानाचे मूर्तरूप. ते म्हणाले, जो सर्वत्र आहे तो माझ्यातही आहे. वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी त्यांनी भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी लिहिली, ज्याने भगवद्गीतेचे गूढ ज्ञान मराठी जनतेपर्यंत पोहोचवले. त्यांचे जीवन हे भक्ती, प्रेम आणि आत्मज्ञान यांचे दैवी उदाहरण आहे. त्यांच्या उपदेशातील साधेपणा आणि प्रेमाची गोडी आजही भक्तांच्या हृदयात वाजते. ज्ञानेश्वरीची ज्योत प्रज्वलित करा, भक्तीच्या मार्गावर चालत चला. तेराव्या शतकात वयाच्या एकविसाव्या वर्षी ज्ञानेश्वर महाराजांनी शरीरासहित समाधीत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. तो दिवस होता कार्तिक वद्य त्रयोदशी. आळंदीच्या पवित्र भूमीत हजारो भक्त, संत आणि भाविक जमले होते. संत निवृत्ती, सोपान आणि मुक्ताबाई यांच्या साक्षीने माऊली समाधी घेण्यास बसले. त्या क्षणी त्यांनी म्हटलं, मी जाणार नाही, मी नामात राहीन, भक्तीत राहीन. संपूर्ण वातावरण भक्ती आणि श्रद्धेने न्हालं होतं. ज्ञानोबा माऊली तुकाराम च्या गजरात ते समाधीत गेले, पण त्यांचा प्रकाश आजही जगभर झळकतो. भक्तीच्या प्रकाशात आत्मा मुक्त होतो, माऊली सांगतात.
आजही दरवर्षी हा सोहळा भक्तिभावाने साजरा केला जातो. आळंदी नगरीत वारकऱ्यांची गर्दी, दिंड्या, टाळचिपळ्या, भजन आणि कीर्तनाचा गजर. संपूर्ण वातावरण विठ्ठल नामात न्हावून निघतं. सोहळ्याच्या दिवशी माऊलींची पालखी नगर प्रदक्षिणा करते. समाधीसमोर दीपमाळा उजळतात. भजन, कीर्तन, अभंगगायन सुरू असते आणि प्रत्येक भक्ताचा हृदय मंत्रमुग्ध होतो. संध्याकाळी दीपोत्सव होताना आळंदी जणू स्वर्गीय तेजात उजळते. भक्त हातात दीप घेऊन पालखीच्या मागे चालतात. सांगीतिक गजर, भक्तीची ऊर्जा आणि दिव्य प्रकाश हे दृश्य अवर्णनीय आहे. ओ विठोबा, ओ विठोबा, प्रेम कर सर्वांवर. संजीवनी समाधी सोहळा केवळ धार्मिक नाही, तर आत्मिक जागृतीचा पर्व आहे. माऊलीचा संदेश आजही वारकऱ्याच्या ओठावर: नाम घे, भक्ती कर आणि प्रेमात जग. वारकरी म्हणतात, ज्ञानोबा माऊली गेल्या नाहीत, त्या प्रत्येक विठुनामात जिवंत आहेत. हा सोहळा म्हणजे भक्ती, नम्रता आणि ज्ञानाचं पवित्र मिश्रण. भक्तांचा उत्साह आणि श्रद्धा प्रत्येक वाक्यातून जाणवते. नामस्मरणातच आनंद आहे, भक्तीमध्येच मोक्ष आहे. या दिवशी भक्त लांबवरून पदयात्रा करून येतात. कोणी हातात टाळ घेऊन घे घेऊन, कोणी चिपळ्या वाजवत, तर कोणी फक्त डोळ्यातून माऊलींची आठवण वाहत येतात. समाधीसमोर उभं राहून ते म्हणतात, माऊली, आमच्या ज्ञानाची, भक्तीची आणि प्रेमाची ज्योत प्रज्वलित ठेव. त्या क्षणी प्रत्येकाच्या मनात शांतता, समाधान आणि आत्मिक प्रकाश निर्माण होतो. सुख शांती दे माऊली, भक्ताच्या जीवनात प्रकाश भरा. ज्ञानेश्वर माऊलींनी शिकवलं, भक्ती, प्रेम आणि ज्ञान हेच जीवनाचा खरा मार्ग आहे. ते म्हणाले, सत्याचा मार्ग सोपा नाही, पण भक्तीची ज्योत अंधार मिटवू शकते. त्यांचा संदेश आजही प्रत्येक वारकऱ्याच्या जीवनात प्रेरणा देतो. नामस्मरण, भक्ती आणि प्रेमाने जीवन समृद्ध होतं. नामस्मरण गा, भक्ती कर, जीवनभर विठोबाची सेवा कर. मित्रांनो, ज्ञानेश्वर माऊलींचा संजीवनी समाधी सोहळा आपल्याला शिकवतो, देव बाहेर नाही, तो आपल्या अंतःकरणात आहे. भक्ती, ज्ञान आणि प्रेम हेच त्याचं तत्त्वज्ञान. माऊली गेले नाहीत, ते आजही आपल्या हृदयात आहेत, आपल्या श्वासात आहेत, आपल्या नामात आहेत. ज्ञानोबा माऊली म्हणे, नामस्मरणातच आनंद आहे, विठ्ठल भक्तीतच मोक्ष आहे. ज्ञानोबा माऊली म्हणे, प्रेम करा सर्वांवर, विठ्ठल नाम गा जीवनभर.
माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, कमेंट करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.